नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, कारण नम्रता आणि त्याचबरोबर आकाश हे दोघंही आता सारखे सारखे एकत्र येऊ लागलेले आहेत. त्यांच्यामधलं नातं जे आहे ते बहरत चाललेलं आहे आणि त्याचबरोबर त्या दोघांनाही तिथे त्यांच्या दोघांची जी एकमेकांची कंपनी आहे ती दोघांनाही आवडत आहे. त्यामुळं त्या दोघांच्या नात्यामध्ये कसा बहर येणार आहे आणि त्याचबरोबर अर्णव ईश्वरीसुद्धा एकमेकांना वेळ देत, अर्णवने ठरवलेलं आहे की आता मी वेळ द्यायचं काढलेलं आहे ना, ठरवलं आहे ना, तरी मी सिंदूरला मी थोडासा वेळ देतो, कारण एकदा का ऑफिसची धावपळ सुरू झाली की मग मात्र गोष्टी अवघड होतील असं अर्णवच्या डोक्यात असतं. आणि त्याचबरोबर अर्णव मात्र तीच गोष्ट करायचं ठरवतो आणि मग तो म्हणतो की आज मी मी सिंदूरला घेऊन बाहेर फिरायला जातो आणि त्याचबरोबर तिला सरप्राईजही देतो आणि रात्री मस्त डिनर करून मग येऊया असं त्याने ठरवलेलं असतं. आणि मग इकडे आकाश मात्र कंटिन्यू फोनवर असतो, त्याचबरोबर तो नम्रताला फोन करत असतो आणि त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं की आता जेव्हा गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र इकडे अंजलीसुद्धा आकाशला चिडवत असते, परंतु आकाश मात्र लाजत असतो आणि तिथून निघून जात असतो. पण इकडे अर्णवला तर कळलेलं आहे की आकाशला हा इकडे नम्रतामध्ये इंटरेस्ट आहे, पण अर्णवला याही गोष्टीची काळजी आहे, कारण ईश्वरी या घरात आली आहे तर मामीची एवढी चिडचिड होते आणि आकाश आणि त्याचबरोबर या नम्रता या दोघांचं जर काय झालं आणि त्या दोघांचं जर जुळलं तर किती अवघड होणार आहे ही गोष्ट लक्षात आलेली असते. तेव्हा मात्र तो म्हणत असतो की काय करायचं हे सगळं, परंतु आकाश मात्र खूप खुश असतो, त्याला खूप छान वाटत असतं, तो आनंदात असतो. आणि त्याचबरोबर इकडे आता जेव्हा गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र अगदी विचारपूर्वक गोष्टी झाल्यासारख्या होत असतात, कारण प्रत्येक वेळेस नम्रता आणि आकाश दोघंही एकत्र येत असतात, एकमेकांना वेळ देण्याचा प्रयत्न करत असतात. आणि इकडे अर्णव मात्र आता आजीकडे जातो, आजीला विचारत असतो की आजी आता बरं वाटतंय ना तुला, परंतु आजी मात्र थोडी इमोशनल झालेली असते आणि कारण रात्रभर ईश्वरीने आजीची सेवा केलेली असते, ही गोष्ट कोणालाच माहिती नसते, सगळेजण आपापल्या रूममध्ये गेलेले असतात, पण ईश्वरीला मात्र आजीची काळजी वाटत असते. आजीने दरवाजा उघडलेला नसतो, अचानक हे सगळं काय झालेलं आहे यामुळं ईश्वरीने रात्रभर काळजी घेतलेली असते, ती रात्रभर आजीच्या उशाशी बसून राहिलेली असते. तेव्हा मात्र ईश्वरीची ईश्वरीकडे पाहत आजी म्हणत असते की हो मला खूप बरं वाटतंय. आणि त्याचबरोबर ईश्वरीला माहिती नसतं, आजीने उठून पाहिलेलं असतं, कारण आजीच्या उशाशी बसून तिची काळजी घेत असते ईश्वरी, आजीसाठी जे हवं नको ते सगळं बघत असते. त्यामुळं आजी मात्र आता तिचाच वरचा थोडासा राग कमी झालेला असतो. खरं तर आजीचा राग हा ईश्वरीवरती नव्हताच, खरं तर प्रॉब्लेम असा होता की तो म्हणजेच की इकडे जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या होत्या तेव्हा मात्र आजीला एकाच गोष्टीची काळजी वाटत होती आणि ती म्हणजेच की पत्रिका. आणि या पत्रिकाच्या गोंधळामुळे तो गैरसमज झालेला होता आणि आता मात्र आजीचा ईश्वरीवरचा राग कमी झालेला असतो आणि त्यामुळंच इकडे आजी मात्र शांतपणे सर्व गोष्टी हँडल करत असते, कारण ईश्वरीने जी काळजी घेतलेली आहे त्यामुळं आजीचं मन तर जिंकलेलं असतं. परंतु ईश्वरीच्या बाबतीत आता वल्लरी मात्र काही ना काही सारख्या कुरघोड्या करत असते. त्यानंतर इकडे पाहायला मिळतं की जेव्हा या सगळ्या गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र आकाश आता निघालेला असतो. अर्णव तेवढ्यात तिथे येतो आणि आकाशला सांगतो की आकाश, एक इम्पॉर्टंट मीटिंग आहे, तू जाशील का? तेव्हा आकाश म्हणतो नाही रे दादा प्लीज, म्हणजे आत्ता गेलंच पाहिजे का? नाही, मी थोडंसं कामात होतो बिझी, मी नंतर जाईल, चालेल का? असं तो विचारत असतो. तेव्हा अर्णव म्हणतो की आकाश काय चाललंय तुझं हे सगळं, तुला माहिती आहे ना काम किती इम्पॉर्टंट आहे. तेव्हा आकाश म्हणत असतो की मला ना नम्रताच्या बाबांकडे जायचं आहे, आत्ता त्यांना खरंच गरज आहे, त्यासाठी मला असं वाटतंय की मी त्यांच्याकडे गेलं पाहिजे. हे ऐकल्यावर आकाश म आकाशला लगेचच इकडे अर्णव म्हणतो की चालेल, त्यांना मला भेटायचं आहे असं त्याने सांगितलेलं असतं. अर्णवला ही गोष्ट खूप छान वाटते, कारण अर्णव अजून त्यांना भेटायला गेलेला नसतो, कारण ईश्वरीलाही घेऊन त्यांच्याकडे गेलं पाहिजे असं अर्णवला वाटत असतं, परंतु अर्णव अजून त्यांच्याकडे गेलेला नसतो. इकडे मात्र आता आकाश ही जबाबदारी घेतोय, अगदी व्यवस्थितपणे ह्या सर्व गोष्टी करतोय, ही गोष्टसुद्धा चांगली असते. पण आकाशला इकडे अर्णव मात्र म्हणत असतो की अरे एक काम करशील का आकाश तू, ते नम्रताला पण भेटून ये तेवढे येताना, असं म्हणत त्याला चिडवत असतो. तेव्हा मात्र इकडे आकाश म्हणतो की दादा अरे नम्रता तिथंच असणार ना, मग आता मला सांग घरी जाणार आहे म्हणजे भेटणार तर आहेच ना, असं तो बोलू लागतो. तेव्हा इकडे वल्लरी तिथं आतमध्ये असते. वल्लरी म्हणत असते तू जायची काय गरज आहे, म्हणजे तुझा काय संबंध आहे त्यांच्याशी, आणि त्या मुलीपासून लांब राहायचा आकाश. तेव्हा तो म्हणत असतो की नाही गं मॉम, तसं काही नाही आहे, तू उगीच वेगळा विचार करू नकोस, असं म्हणत तो बोलत असतो. परंतु वल्लरीला मात्र चांगलंच कळून चुकलेलं असतं की आपला मुलगा हा आता त्या भिकारड्या मुलीच्या प्रेमात पडलेला आहे, असे विचार तिच्या डोक्यात सुरू झालेले असतात. तिला फक्त एवढंच माहिती आहे की नाही, काहीही झालं तरीही माझ्या आकाशच्या बाबतीत मी हे होऊ देणार नाही, ती मुलगी मला या घरात नको आहे आणि त्या मुलीला मी या घरात येऊ देणार नाही, एवढंच सुरू असतं. इकडे तर आकाश मात्र आता पोहोचलेला असतो, मनाने तर तो कधीच या नम्रताच्या मिठीत जाऊन बसलेला असतो, फक्त तिला भेटणं बाकी असतं, एवढ्याच गोष्टी राहिलेल्या असतात. तर इकडे अर्णव त्याचबरोबर अंजली सगळेजण बोलत असतात आणि ईश्वरी आता थकलेली दिसत असते, पण तरीही उठून ईश्वरीने सगळ्यांसाठी नाश्ता वगैरे सगळ्या गोष्टी केलेल्या असतात.
हे मात्र आजीने आवर्जून पाहिलेलं असतं. आजीला मात्र छान वाटत असतं. तिला असं वाटत असतं की खरंच म्हणजे उगीचच वल्लरी सांगते या गोष्टीवरून जर आपण या मुलीला जज करत असू तर ते चुकीचं आहे असं आजीला वाटू लागतं. त्याचबरोबर ईश्वरी किचनमध्ये काम करत असते तेव्हा आकाश आता निघालेला असतो. आकाश इकडे ईश्वरीच्या घरी पोहोचलेला असतो. तिथे जातो, ईश्वरीच्या आईबाबांना भेटतो आणि ईश्वरीच्या बाबांची काळजी घेतो. त्याचबरोबर नम्रतालाही तो भेटतो आणि त्यांनाही तो बोलत असतो. तेव्हा नम्रताला तो बोलत बोलत आता बाहेर घेऊन येतो, पण जयत्याला ही गोष्ट मात्र माहिती नसते. एकदा का जयत्यापर्यंत जर ही गोष्ट पोचली तर मोठाच बँड वाजणार असतो, हे मात्र तेवढंच खरं असतं. परंतु आकाश शांतपणे या सर्व गोष्टी हँडल करण्याचा प्रयत्न करत असतो. खरं तर त्याला नम्रताबरोबर बोलायचं असतं, नम्रताला घेऊन त्याला बाहेर फिरायला जायचं असतं. आता घडतं असं की अर्णव जो आहे तो इकडे घरी असतो आणि ईश्वरीचं काम पाहत असतो. तो विचार करत असतो की मी सिंदूरला घेऊन मी बाहेर जाऊ का, कारण तिलाही तेवढंच बरं वाटेल, तेवढाच विरंगुळा वाटेल असं त्याच्या डोक्यात आलेलं असतं. तेव्हा मात्र आकाश इकडे नम्रताला भेटायला गेलेला आहे, तर अर्णव मात्र इकडे आता विचार करत असतो की आपण ईश्वरीला घेऊन बाहेर जाऊया. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा मात्र आकाश पहिलं सगळ्या गोष्टी अंजलीताईला सांगत असतो. त्याच्या डोक्यात एवढंच असतं की आपण ह्या सगळ्या गोष्टी अंजलीताईबरोबर बोलल्या पाहिजेत. अंजलीताईला जर सांगितलं तर तिनं तिलाही बरं वाटेल. खरं तर तिला माझं आणि ईश्वरीचं जे नातं आहे ते बहरलेलंच आवडणार आहे आणि काही झालं तरीही ईश्वरी ही माझी बायको आहे ही गोष्ट कधीच नाकारली जाणार नाही, हे त्यालाही तेवढंच माहिती आहे. आणि त्याचबरोबर त्यानेही काही गोष्टी ठरवलेल्या असतात, त्या पद्धतीने तोही विचार करत असतो. तर इकडे आकाश इकडे बोलतो नम्रताला की आपण थोडं बाहेर जाऊया का, मला थोडं बोलायचं आहे. तेव्हा नम्रता म्हणत असते आत्ता. तेव्हा आकाश म्हणतो की हो आत्ता. तेव्हा नम्रता म्हणते की चालेल, मी आईला सांगून येते. तेव्हा आकाश म्हणतो की चालेल ये सांगून. असं म्हणत आता नम्रता आईला सांगायला जाते. आकाशच्या डोक्यात वेगळंच असतं. आकाश म्हणत असतो की आता ना मी हिच्याजवळ माझ्या प्रेमाची कबुली देणार आहे असा विचार तो करत असतो आणि मग नम्रताला घेऊन तो कॅफेमध्ये जायचं ठरवतो. दोघंही निघालेले असतात. नम्रतासुद्धा खुश असते. मग गाडीतून बोलत असतात. आकाश म्हणतो की या मला ना हा जो प प्रवास आहे ना तो संपूच नये असं वाटत आहे, असं त्याचं बोलणं चालू असतं. आणि त्याचबरोबर इकडे आता अर्णव आणि ईश्वरी, अर्णव ईश्वरीला म्हणतो की आपण थोडं बाहेर जाऊन येऊया का. तेव्हा ईश्वरी म्हणते कशाला, अजून काय बाहेर जाऊन गुण उधळायचे आहेत, झालंय तेवढा तमाशा पुरेसं झालेलं आहे की त्या दिवशी झालाय ना, अजून काय करायचं आहे. अर्णव म्हणतो की हे बघ, मी तुला चांगल्या हेतूने सांगत आहे, आपल्याला बाहेर जायचं आहे आणि मी तुला फिरायला घेऊन जात आहे, एवढं लक्षात ठेव, कारण आपण दोघं नवरा बायको आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला आता बाहेर जावंच लागणार आहे, एवढं त्यांचं बोलणं चालू असतं. आणि तेव्हा मात्र ईश्वरीला पर्यायच नसतो. अंजली तिथे येते आणि म्हणते, ईश्वरी झालेस ना तयार तू? तर अंजलीला ती सांगते की हो, आणि त्यामुळं ती म्हणते की चालेल आम्ही निघतो आता. पण ही गोष्ट वल्लरीला माहीत नसते आणि अर्णवने आजीला सांगितलेलं असतं की मी ईश्वरीला घेऊन थोडंसं बाहेर जातोय, तिच्यासाठी काही खरेदी करायची आहे आणि त्याचबरोबर आता आम्ही दोघेजण बाहेर जाऊन येतो, तर येताना जेवण करूनही येईल. तेव्हा आजी म्हणते की चालेल. आणि मग मामीला यातलं काहीच माहीत नसतं, त्यामुळे आता मोठा प्रॉब्लेम होणार असतो. वल्लरीच्या डोक्यात वेगळ्या शंका निर्माण होणार असतात. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत आहे तेव्हा मात्र इकडे आकाशही निघालेला असतो आणि त्याच सोबतच तो नम्रताला घेऊन चाललेला असतो. ते गाडीत बोलत असतात. आकाश नम्रताला म्हणत असतो की मला ना काही बोलायचं आहे, मी बोलू शकतो का? तेव्हा नम्रता म्हणते बोला ना. मग आकाश म्हणत असतो की आत्ता नाही, आपण कॅफेमध्ये गेल्यावर बोलूया, म्हणजे मला निवांतपणे बोलता येईल. आणि त्याचबरोबर इकडे आता हे दोघंही निघालेले असतात आणि त्यासोबतच आपल्याला पाहायला मिळतं की जेव्हा या सगळ्या गोष्टी ह्या गोष्टी घडत असतात, हे चालू आहे, तर इकडे आता नम्रता बोलत असते, ती घाबरलेलीही असते थोडी आणि आनंदही तेवढी असते, असं चाललेलं असतं. अर्णव आणि ईश्वरी निघालेले आहेत. अर्णव आणि ईश्वरी एका दुकानात जातात. अर्णव ईश्वरीला विचारत असतो की तुला जे काही घ्यायचं आहे ते घे. तेव्हा ईश्वरीला काहीच घ्यायचं नसतं. ईश्वरी म्हणते की नाही, मला काहीच नाही घ्यायचं. त्यानंतर मग अर्णव ईश्वरीला घेऊन मंदिरात जातो आणि ज्या मंदिरात जिथे ईश्वरीला खूप छान वाटत असतं, ईश्वरी नेहमी त्या मंदिरात जात असते, तिथे बाप्पाच्या तिथे तो तिला घेऊन जातो. दोघंही बाप्पाचं दर्शन घेतात आणि त्याचबरोबर अर्णव म्हणतो की चल आता बाहेर काहीतरी खाऊया आपण. ईश्वरी म्हणते की कशाला, आपण घरी जाणारच आहोत ना, तिथे गेल्यानंतर काहीतरी खाता येईल. तेव्हा इकडे अर्णव मात्र ऐकत नसतो. तेव्हा तिथेच असलेल्या एका आईस्क्रीम पार्लरमध्ये तो तिला घेऊन जातो आणि तिच्या आवडीचं जे आईस्क्रीम फ्लेवर आहे तो मागवतो आणि छान असं आईस्क्रीम फ्लेवर त्याने मागवलेलं असतं आणि दोघंही आता तिथे आईस्क्रीम खायला गेलेले असतात. तेव्हा अर्णव मग स्वतःहून तिथे ईश्वरीला एक स्पून जो आहे, एक आईस्क्रीमचा घास आहे तो भरवत असतो. तेव्हा ईश्वरी नाही म्हणत असते, रागाने पाहत असते. तेव्हा अर्णव ईश्वरीला म्हणतो की विसरलीस का मिस इंदोर, तूच मला सांगितलेलं आहे की जेव्हा आपण घराच्या बाहेर असू तेव्हा आपण दोघं नवरा बायको असणार आहे, रूमच्या बाहेर असलो की आपण दोघं नवरा बायको आहोत ही गोष्ट लक्षात असू दे, असं अर्णव तिला बोलत असतो. आता मात्र ईश्वरी शांतच होते, तिच्याकडे बोलायला काहीच ऑप्शन नसतो. आणि मग मात्र ईश्वरी अर्णवकडे पाहू लागते. अर्णवकडे पाहत असते तेव्हा मात्र ईश्वरीलाही छान वाटलेलं असतं आणि मग अर्णव तिला चमच्याने आईस्क्रीम भरवत असतो. ईश्वरीच्या लक्षातच नसतं आणि मग ईश्वरी तसंच आईस्क्रीम खात असते, अर्णव स्वतः एक घास खात असतो, ईश्वरीला परत भरवत असतो, हे मात्र चालू असतं. आणि आता मात्र अर्णव आणि ईश्वरी घरी यायला निघालेले असतात आणि तेव्हा वल्लरी मात्र रागातच दारात उभी असते. वल्लरी म्हणत असते की हे सगळं काय आहे, म्हणजे या मुलीने एवढं सगळं केलेलं आहे आणि तरीही हिला मात्र कोणी काहीच बोलणार नाही असं वल्लरीच्या डोक्यात सुरू असतं. वल्लरी दारात उभी असते आणि म्हणत असते की आज दाखवते हिला मी काय करू शकते ही वल्लरी, मी सासूगिरी करणार आहे आज हिच्यावरती, असं तिच्या डोक्यात सुरू असतं. तेव्हा मात्र वल्लरी तिथं आलेली असते आणि म्हणत असते की काय चाललंय तुला कळतंय का नाही? म्हणजे सांगायची एक पद्धत असती का नसती घरी कोणाला न सांगता नवरा चल म्हणाला की त्याच्याबरोबर निघून गेलेली आहे असं म्हणत वल्लरी बोलायला सुरुवात करते. आणि तेव्हा मात्र इकडे घरातले सगळेजण पाहत असतात. तेवढ्यात आजी तिथे येते आणि आजी म्हणते काय चाललंय तुझं वल्लरी, तू काय बोलतेस हे तुला कळतंय का, असं आजी तिला बोलत असते. तेव्हा मात्र ती म्हणत असते आई बघितलं का तुम्ही, ही मुलगी दोन दिवस झाले लग्न होऊन घरात आली नाहीये आणि तोपर्यंत आपल्या घरात फूट पाडत आहे, आपल्या अर्णवला आपल्यापासून दूर करत आहे, हे तुमच्या लक्षात येतंय का? तेव्हा मात्र आजीला ती बोलत असते. तेव्हा आजी म्हणत असते काय झालंय पण नक्की प्रॉब्लेम काय आहे? ती नवऱ्याबरोबर बाहेर गेली हा प्रॉब्लेम आहे का तुला कशाची खुन्नस काढायची म्हणून तू तिच्याबद्दल असं बोलत आहे? हे बोलणं चालू असतं. तेव्हा मात्र वल्लरी म्हणत असते की अहो आई तुमच्या लक्षात येत नाहीये का काय झालेलं आहे ते? अहो तिने बघितलं का काय केलेलं आहे आणि हे सगळं जे काय ती बोलतीये ना तुम्हाला लक्षात येतंय का? अहो आपल्याला कोणालाच न सांगता डायरेक्ट ती गेलेली आहे अर्णव बरोबर. आजी म्हणते आपल्याला कोणाला म्हणजे? तिने मलाही सांगितलेलं आहे आणि अंजलीलाही सांगितलंय, त्याचबरोबर अर्णवनेही मला सांगितलंय. मग वल्लरी म्हणते मग मला का सांगितलं नाहीये? हे वल्लरीचं म्हणणं चालू असतं. आणि तेव्हा मात्र आता आजी तिला चांगलंच खडसावून विचारू लागते की एक गोष्ट लक्षात ठेव, कारण काहीही कारण नसताना तिच्याशी चुकीचं बोललेलं मी ऐकून घेणार नाही. कसं आहे मान्य आहे तिचं लग्न झालंय, ती या घरात आलेली आहे आणि तुला ती पसंत नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत, पण काहीही कारण नसताना वाटेल त्या गोष्टी काढून तू तिच्याबद्दल असं गैरसमज पसरवू शकत नाही, असं बोलत आजीने सरळ सरळ ईश्वरीची बाजू घेतलेली असते आणि या वल्लरीचे सगळे प्लॅन फ्लॉप झालेले असतात. वल्लरीला असं वाटत असतं की ही जी ओल्ड लेडी आहे तिला आपल्या बाजूने जर आपण केलं तर आपलं काम सोपं होईल, पण आजीने मात्र तिला चांगलंच खडसावलेलं असतं आणि सांगितलेलं असतं की पुन्हा अशा भाषेत जर बोललीस तर बघ, कारण हे सगळं ऐकून घेतलं जाणार नाही. आणि आता वल्लरीची बोलती बंद झालेली आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.